नमस्कार, मराठी सुगरणमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चपातीचे किंवा पोळीचे पीठ गव्हाचे कसे मळतात ती रेसिपी. आपण चपातीचं पीठ मळणार आहोत, पोळीसुद्धा म्हणतात चपातीला. तर आपण चपातीचं पीठ मळूया. त्याकरता आपल्याला असं पसरट परात घ्यायची आहे किंवा पसरट ताट असेल परंतु ते खोलगट पाहिजे तरच आपल्याला व्यवस्थित पीठ मळता येतं. तसं सुरुवातीला आपल्याला गव्हाचं पीठ गिरणीतून दळून आणल्यानंतर अशी चाळण घ्यायची आहे आणि त्या चाळणीनं आपल्याला हे गव्हाचं पीठ परातीमध्ये चाळून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं तर ज जे काही चाळण असतं ते चाळण चाळणीमध्ये वरती शिल्लक राहतं आणि स्वच्छ मऊ मऊ पीठ खाली परातीत जमा होतं. कधी कधी गिरणीमध्ये गव्हाचे दाणेसुद्धा पिठामध्ये येऊ शकतात, तर ते पीठ मळताना त्यामध्ये मिक्स होतात, त्यामुळं ते गव्हाचे दाणे पीठ चाळल्यामुळं वरती शिल्लक राहतात. तर आपण अशा प्रकारे किती पोळ्या बनवायच्या तेवढ्या मापाचं पीठ चाळून घेणार आहोत. तर मी तुम्हाला सांगते, साधारणतः एक वाटी जर गव्हाचं पीठ चाळलेलं घेतलं तर त्यामध्ये दोन पोळ्या आरामशीर बनतात. अशा प्रकारे हे चाळण आपल्याला टाकून द्यायचं आहे. जर हे चाळण पिठामध्ये शिल्लक राहिलं तर आपल्या पोळ्या खूप कडक येतात, चांगल्या लागत नाही खायला. पीठ चाळून झालेलं आहे. आता आपण यामध्ये मीठ घालूया. तर साधारणतः मी एक टीस्पून इतकं मीठ घालते. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे पीठ छान असं कोरड्यात मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ सर्व पिठामध्ये छान मिक्स होतं. आता आपण या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळूया. तुम्ही हवं तर यामध्ये एक दोन टेबलस्पून तेलसुद्धा घालू शकता. तेलामुळं पोळ्या आणखी नरम येतात, परंतु बरेच लोक तेल खाणं टाळतात, त्यामुळं मी बिना तेलाच्या पोळ्या तुम्हाला दाखवणार आहे. आणि खूप मऊसूत पोळ्या बनतात या. मी बिलकुल तेल नाही घातलेलं यामध्ये. आणि मी आधी एक व्हिडिओ शेअर केला होता चपातीचा, तर त्यामध्ये माझ्या एका मैत्रिणीनं मला विचारलं होतं की तुम्ही कुठले गहू वापरता, तर हे चारशे शहाण्णव जातीचे गहू आहेत. नगरमध्ये हे सर्रास मोठ्या प्रमाणावर खाल्ले जातात. आणि ह्या गव्हाचं वैशिष्ट्य असं का हे पीठ मळलं आपण किती असं निब्बर घट्ट पीठ मळलं तर एक दहा पंधरा मिनिटात हे पीठ म्हणजे कणिक थोडंसं सैल बनतं, त्यामुळं पोळ्या एकदम मुलायम येतात अशा मऊ. आता आपल्याला यामध्ये गपकन पाणी नाही घालायचं, तर अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालायचं. नवीन पोळ्या बनवणाऱ्या माझ्या मैत्रिणींना मी खास टिप्स देईन की पोळ्याचं पीठ एकदम आपल्याला अंदाज घेत घेत पाणी घालत मळून घ्यायचं आहे.
आता आपण याला छान हातानं दाबू दाबू असं मळून घेऊया. आणि दुसरी एक गोष्ट मी सांगेल की पोळ्याचं पीठ स्वयंपाक करताना सुरुवातीला मळून ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, पीठ छान मुरल्या जातं एक अर्धा तास आणि तोपर्यंत पीठ मुरेपर्यंत आपण भाजी बनवायची. भाजी बनवायला अर्धा तास लागतोच, तोपर्यंत पीठ छान मुरतं आणि मग पोळ्या बनवायच्या. म्हणजे काय होतं, घाई गडबड पण होत नाही, पोळ्या पण खूप मऊ येतात. बऱ्याच मुली काय करतात की पीठ मळतात आणि घाईघाई पोळ्या करतात, मग त्या पोळ्या खायलासुद्धा अशा मऊ लागत नाही, रबरासारख्या चिवट बनतात. त्यामुळं कधी पण पीठ एक दहा ते पंधरा मिनिट आधी मळून ठेवायचं. आता आपण याला असं मळून घेऊया, एक याचा घट्ट गोळा बनवूया. आता मी ह्या कणकेचा असा घट्ट गोळा बनवलाय, दाखवते तुम्हाला, कारण हे पीठ एक दहा पंधरा मिनिटानंतर थोडंसं सैल होणार आहे. आता या पिठावरती मी थोडंसं तेल लावणार आहे, एकदम थोडंसं तेल लावलेलं आहे, कारण का आता आपण हे पीठ पंधरा मिनिट मुरण्याकरता ठेवणार आहोत आणि मग हे पीठ जर हवेशी यांचा संपर्क आला तर हे पीठ असं वरनं कडक होतं, त्यामुळे आपल्याला याला तेलाचा थोडासा हात लावून घ्यायचा आहे. आणि तेल लावल्यानंतर आपण या पिठाला एक दोन ते तीन मिनिट छान मळून घेणार आहोत. तर मळताना आपल्याला असं याला दाबू दाबू मळायचं आहे, तरच ते कणिक व्यवस्थित असं मऊ बनतं आणि पोळ्या पण खूप छान येतात. एक खास टिप्स देईन की पोळ्याचं पीठ आपण जितकं मळू मळू घेऊ तेवढी पोळी आपली मऊसूद येते. आता हे ओलसर झाले, परातीला चिटकते, पुन्हा मी थोडासा तेलाचा हात लावणार आहे. आता चिटकणार नाही. पुन्हा आपण असं दाबू दाबू मळूया. तर दोन मिनिट मी ही प्रोसिजर करणार आहे. अशा प्रकारे एक दोन मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा आपलं कणिक किती असं मऊ झाले, खूप छान झाले असं मऊ मऊ आणि एकसारखं. पुन्हा आपण एक अर्धा मिनिट याला असं मळून घेऊया.
आपलं कणिक खूप छान आता मऊसूत बनलेलं आहे आणि जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, तर अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता आपण हे कणिक एका भांड्यात ठेवणार आहोत. तर मी हा डब्बा घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला हे कणिक घालायचं आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे, कारण हवा जर लागली तर हे कणिक वरनं कडक होतं आणि मग त्या पोळ्या चांगल्या येत नाही. त्यामुळे दहा ते पंधरा मिनिट याला आपण झाकून ठेवूया. आणि परातीमध्ये साईडला आपल्याला असं मी हा डब्बा आता बाहेर काढून ठेवते आणि परातीत साईडला थोडंसं कोरडं पीठ चाळून घ्यायचं किंवा वाटीमध्ये सुद्धा तुम्ही चाळलेलं पीठ घेऊ शकता पोळ्या बनवताना. पण असं परातीत जर घेतलं तर पोळी लाटताना आपल्याला ती पोळी पिठामध्ये बुडवून सहजपणे लाटता येते, त्यामुळं असंच पीठ चाळून घेतलेलं योग्य राहील. तर एक पंधरा मिनिट आपण ह्या पिठाला छान मुरू देऊ आणि नंतर पोळ्या बनवून घेऊ. मग या पिठाच्या तुम्ही दोन पदरी चार पदरी पोळ्या खूप छान पद्धतीने बनवू शकता. तुम्हाला माझी ही चपातीच्या पीठ मळण्याची रेसिपी आवडली असेल तर मराठी सुगरणला सबस्क्राईब करा.